HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
7/2025 रोजी मी आज लोकशाही दिनानिमित्त आलो होतो. तर या लोकशाही दिनामध्ये माझा विषय होता की अनधिकृत बांधकाम निष्कासित करणे का मी गेल्या 2-3 वर्षापासून मी लढा देतोय आणि आज मी गेल्या हप्त्यामध्ये पत्र दिलं होतं की माझ्या कारवाई पूर्ण न झाली तर मी महापालिका प्रशासनाला बांगड्यांचा आहेर देणार आहे. या निमित्तानं मी आज आलो होतो. अनधिकृत बांधकामावर कारवाई होत नसल्यामुळे आज प्रशासनास बांगड्यांचा आहेर देणार आहे.
तक्रार किती वेळा केली आधी? तक्रार किती वेळा केली आधी?
गेल्या 5 वर्षापासून तक्रार करतोय मी.
काय तक्रार आहे दाखवा.
आहे ना तुमच्या माणसांकडे आहे ना?
दाखवा, नाही माहिती आमच्या माणसांना. काय तक्रार आहे यांची?
हं?
दिलं का?
कागद यांच्याकडे मॅडम, माझ्याकडे एवढं
नाही नाही नाही, बरोबर आहे, पण आता काही दिलं का तुम्हाला?
आता मला फक्त हे पत्र दिलेलं आहे. म्हणजे आता त्यांनी दाखवलं ना ते मी प्रभाग अधिकारी आणि नगर रचनाकार दोन हे टाळाटाळ करताय म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची माझी मागणी होती.
दाखवा वरती जे आहे. तुमचा गुन्हा नाही दाखल करतायत, कारवाई करताय ते आम्हाला. गुन्हा दाखल करण्याची तरतूद नाही ना. हो, ते कारवाई
जे असेल ते कारवाई झाली पाहिजे. नुसते 500 रुपये आणि 5000 रुपये दंड देऊन नुसतं ते त्यांना काही नाही, त्यांना काही असं वाटत नाही मॅडम.
पंचनामा, त्याच्यानंतर त्या संदर्भात अनधिकृत बांधकाम म्हणून गुन्हा दाखल केला. ती कारवाई पूर्णपणे कंप्लीट झालेली आणि त्याच्यानंतर तोडकामाच्या संदर्भात कारवाईसाठी प्रभाग अधिकाऱ्यांना पदनिष्ठ अधिकारी म्हणून तिकडे ते आपण प्रकरण तिकडे गेलेले आहे. ही फार पहिलेच दिलेलं आहे.
कधी दिलंय तिकडे?
त्याच्यानंतर ती कारवाई तिकडेच प्रलंबित आहे. आपल्याकडे नगररचनाकडे कुठलेही हे नाही.
कोणता प्रभाग?
एक प्रभाग कार्यालय, मग ते प्रभाग अधिकारी सांगू शकतील.
नंबर
बाकी काहीच करणार नाही आणि याच्या बाहेर गेले ना सगळं विसरून जातील.
फक्त.
त्यांनी काम नाही केलं म्हणून याला विभागीय चौकशी, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चौकशी करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी लागते.
हा हा
गुन्हा दाखल करण्याची कुठे प्रोव्हिजन नाही. हा, आर्थिक आर्थिक काही त्यांनी नुकसान केलेलं असेल तर त्याच्या बाबतीत तो वैयक्तिक स्वरूपाचा गुन्हा होतो.
आहे.
त्यांच्यामार्फत प्रस्तावित करतो. दोघंही याच्यामध्ये
आयुक्त नाही आता मी हा आहेर देऊन येतो मी त्यांच्या खुर्चीला.
काही नका करू.
आहे नाही, आयुक्त नाही मॅडम, त्यांना देऊन येतो मी खुर्चीला.
ठीक आहे ना, आता ठीक आहे,
आता आयुक्त विषय त्यांच्या खुर्चीला देऊन येतो.
नको रे प्रताप दादा. नका, असं नका करू.
प्रताप, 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 थांब जरा.
नाही नाही अरे.
कशासाठी?
हे मी गेल्या 2-4 वर्षापासून अनधिकृत बांधकामासंदर्भात वारंवार तक्रारी, लोकशाहीचा हत्या झालीच यांची केलेली आहे मी. तर मी यांना मागे पत्र दिलेलं होतं की मी येत्या लोकशाहीमध्ये बांगड्यांचा आहेर देणार आहे. तर आज मी आयुक्त आहेच नाही, आज एक बी लोकशाहीला आयुक्त हजर राहत नाही. आज त्यांच्या मी खुर्चीला बांगड्यांचा आहेर दिला आहे, तर त्यांनी योग्य ती आता कारवाई करावी.
अधिकाऱ्यांची याच्यामध्ये कामचुकारपणा आहे, तर तुम्ही आयुक्तांना काय घालताय?
अधिकारीने मी प्रशासनाला घालतोय, आयुक्तांना बी घातली नाही, ते प्रशासन खुर्चीला घातलेली आहे. आणि हे सगळे कर्मचारी काम अधिकारी हे टाळाटाळ करताय, वारंवार यांच्याकडे तक्रार करताय करतो. त्याच्यामध्ये वरता इकडून पत्र आलं, तिकडून पत्र आलं, मंत्र्यांचा दबाव आहे. मग कोणत्या मंत्र्यांचा दबाव आहे ते बी सांगायला तयार नाही. तर तसं त्यांनी मला पत्र द्यावा की असं असं आहे, मी माझी तक्रार मागे घेऊन घेईल.
आता बांगड्यांचा आहेर घातला, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मागण्या काही मागण्या होऊन जातील का अशा प्रकरणाने? अशा प्रकरणाने तुमच्या मान्य
नाही, हा जाईल ना, लोकांना तर जाईल, समज होईल की आयुक्त काम करत नसल्यामुळे बांगड्यांचा आहेर दिला आहे. हे लोकांना काय याचा अर्थ काढायचे काढतील.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.